जर्मनी गँगकडून खंडणीसाठी धमकी, तिघांविरोधात गुन्हा दाखल. कबनूर येथे जर्मनी गँगकडून खंडणी मागणी करत खुनाची धमकी दिल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. या प्रकरणी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण अण्णाप्पा वडर वय तीस, राहणार साठेनगर कबनूर, मेहबूब इस्माईल उकली वय चोवीस, राहणार जवाहरनगर आणि सचिन उर्फ श्याम बाळासो घोरपडे वय चोवीस, राहणार कबनूर या तिघांविरोधात गंभीर स्वरूपाचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. फिर्यादी हुसेन बशीर मुजावर वय चाळीस, राहणार मुजावर गल्ली कबनूर यांनी दिलेल्या तक्रारीनुसार मे दोन हजार पंचवीसमध्ये कबनूर चौकात करण वडर आणि मेहबूब उकली यांनी त्यांना अडवून तुझ्या खुनाची सुपारी मिळाली आहे, धंदा करायचा असेल तर दरमहा पैसे द्यावे लागतील असे धमकावले. नकार दिल्यानंतर करण वडरने त्यांच्या खिशातून जबरदस्तीने सातशे रुपये काढून घेतले आणि गुप्ती दाखवून जीवे मारण्याची धमकी दिली. तसेच सहा जुलै दोन हजार पंचवीस रोजी श्याम घोरपडे याने मुजावर यांना फोन करून शुभम पट्टणकुडे याच्या जामिनासाठी तीस हजार रुपयांची खंडणी मागितली. पैसे न दिल्यास जीवे मारण्याची धमकी देत जमीन खरेदी विक्रीचा व्यवसाय करू न देण्याची धमकीही दिली. सदर गुन्ह्यातील आरोपीपैकी सचिन उर्फ श्याम घोरपडे याला पोलिसांनी अटक केली असून मेहबूब उकली सध्या तुरुंगात आहे. करण वडर हा अद्याप फरार आहे. या प्रकरणाचा अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक शरद वायदंडे करत आहेत. या घटनेमुळे परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.